हळद कुंकू लावा कपाळाला स्वतःच्या. ए दादा, उजव्या हाताला बसव ना वहिनीला, तू या साईडला बस.
आम्ही वेगळी बसलो.
सगळंच ती त्या बरोबर बसले, तुम्ही उलट बसले, तुम्ही बरोबर बसलेत ना.
बोला आता, नाव घे पहिले.
स्त्रियांनी स्वतःच्या, इकडे लक्ष द्या, स्त्रियांनी स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावायचंय, पुरुषांनी स्वतःच्या कपाळाला गंध लावायचंय. तसंच सगळ्यांनी यातल्या थोड्या थोड्या अक्षरा हातामध्ये घेऊन ठेवायच्यात. प्रत्येकाने हातामध्ये घेतल्यानंतर ब्रह्म विष्णू महेश्वरांचं लक्ष्मीनारायणाचं नामस्मरण करायचंय. द्या पुढे द्या, ताट द्या, अक्षरा घेऊन ठेवा हातामध्ये. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मनये नमः। प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः। ओम आप ज्योतिरसमृतं ब्रह्मा भुवर्भुवस्वरोमं। हातामध्ये अक्षता घेऊन ठेवा. फास्ट करा जरा, फास्ट करा. अक्षता घेऊन ठेवा हातामध्ये. ओम. आलेल्या पाहुण्यांपैकी कोणाची पर्स पडलेली आहे ते स्टेजच्या इथे सापडलेली आहे. तुमची आहे का? हातामध्ये अक्षता घेऊन गणपतीचं लक्ष्मीनारायणाचं नामस्मरण करायचंय. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री आत्मनकुलदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु. ओ ओ ताई, नंतर लावा, मी येडा आहे का? मी सांगतो तेवढंच करा ना फक्त. अविघ्नमस्तु. सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्ष फालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि या पठेन् शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्य न जायते. शुक्लाभरधरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते. सर्वमांगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति शेषं मंगलम. येषार्दस्व भगवानं मंगलाय तनो हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते दीर्घयुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयं येषामिन्दिवर्षामोर्दयस्तो जनार्दन. विनायक गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये अभिप्सित्यर्थ सिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरैः सर्वविघ्नरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वे प्रारब्ध कार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. कन्यादानासाठी जी भांडी किंवा वस्तू आणलेली असेल त्यावर हातातल्या अक्षदा अर्पण करायच्या. कन्यादान प्रीत्यर्थ करे पूजार्थ अक्षदा नियुक्तं ग्रहणं परमेश्वरः.
फोटो घ्यायचे ना. हातातल्या अक्षरा भांड्यांमध्ये टाकल्या का? तुमच्यापैकी मोठी चुलती जी असेल तिने नवरदेवांचे पाय धुण्यासाठी पुढे या. छापाकाटा नका करत बसू, उठा. तुम्ही आहेत का मोठे? <laughs> पायाचे अंगठे टेकवा दोन्ही पण. 3 पळ्या 3 चमचे पाणी नवरदेवांच्या पायांवर टाका. ओम पाद्यं ग्रहणं देवेश सर्वक्षेम समर्थ प्रभो भक्त्या समर्पितं देवं लोकनाथ नमोस्तुते. ओम नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदारे अर्घ्यत्मेत प्रतिगृह्यतं कर्पूरवासिनं तोयमन्दाकिन्यं समामृतम् आचम्यतं जगन्नाथ मया दत्त हि भक्तितः. ओम श्री नवरदेवांना नाही, नवरदेव नाही, फक्त मुलीला हळद कुंकू करून घ्या, उचललंय आता. ओम श्री वरदेवताभ्यो नमः. पाद्यपूजनं करिष्ये. सगळ्या पुरुषांनी पुढे यायचंय पाणी सोडण्यासाठी, स्त्रियांनी त्यांच्या हाताला हात लावा. 2 मिनिटं, 2 बॅच मध्ये घेऊ, सगळे एकत्र एवढे जमणार नाही, 2 बॅच मध्ये घेऊ. अर्धे इकडचे उठा आधी, मग तिकडचे उठा, उगाच घाई नको. दादा हे कोणाकडे तर देता मागे करवले असेल तर मग ऐकलं काय, टाक ना त्याच्यात, टाक टाक, सगळ्या टाकून दे. हो हो उठा उठा तुम्ही, उजवा ठेवा, उजवा ठेवा तुमचा. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. या पुढून या बघू इकडनं. नवरदेवांच्या हात, मुलीच्या हातावर हात ठेवा चुलत्यांनी, सगळ्या चुलत्यांनी फक्त हाताला हात लावा त्यांच्या. या नाही जागा होणार, जागा नाही होणार. 2-3 बॅच मध्ये पाणी सोडण्यासाठी आपण 2-3 बॅच मध्ये घेऊ, थांबा, जागा नाही होणार सगळ्यांना एकदम.
आलेल्या सर्व पाहुण्यांना एक नम्र सूचना आहे की जर जेवणाचं कोणी शिल्लक राहिलं असेल तर लगेचच जेवण घेण्याची कृपा करायची आहे. जेवणाशिवाय कोणीही जाऊ नये. ज्यांची कन्यादानाची भांडी देऊन झाली असतील त्यांनी कृपया थोडी गर्दी कमी करायची आहे इथून.
आलेल्या सर्व पाहुण्यांना एक नम्र विनंती आहे की जर जेवणाचा कोणी शिल्लक असेल तर लगेचच जेवून घेण्याची कृपा करायची आहे. जेवणाशिवाय कोणीही जाऊ नये.
तुम्हाला देतो अजून आहे एक दुसरा.
ज्यांचं पाणी सोडायचं राहिलं असेल त्यांनी पुढे यायचंय. अश्विन बाजूला बसा खाली, बसा खाली दोघं. तुम्ही नाही, तुम्ही नाही, यांना यांना. जे पाणी सोडायचे राहिले असतील त्यांनी पुढे यायचंय. आता कन्यादानाला बसलेले पण पाणी सोडायचे राहिलेले पुढे यायचे. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणे द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे गोदावरी दक्षिणत्रे शालिवांशके 1947 विश्वावसुनाम संवत्सरे अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. सगळ्यांनी म्हणायचं मम किरण नामने कन्यकाया विवाह प्रित्यर्थे कन्यादान अहम करिष्ये.
मम किरण नामने कन्यकाया कन्यादान.
सोडून द्या, खाली पाणी सोडून द्या. हा, ते आरतीचं ताट घ्या, जे हळद कुंकू गंध अक्षता आपापल्या भांड्यांना वाहा आणि देऊन टाका.
ओके.
आरतीचं ताट होतं ना, मागे दिलं असेल बघा. ताई, ते आरतीचं ताट द्या, मागे येते स्टेजवरती. हो, 20 रुपयांनी मी श्रीमंत होणार आहे का? 500 रुपयांनी पण नाही होणार. या पैशांच्या मागे लागत नाही आपण कोणाच्या. चुलते जर कोणी कन्यादान करायचे राहिले असतील तर त्यांनी लगेचच कन्यादानाच्या ठिकाणी यायचंय.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान झाली हवा, येऊन ओला.
तू ये ना जरा, तू ये ना जरा, चाहूल हलके देना जरा, ये ना जरा, तू ये ना जरा, चाहूल हलके देना.
नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा. सावळ्या फुलांच्या पावलेली फुलांची वाट हळदी पेटताना सावर रे मना. धुंद धुंद सारे हलके हलके फुलणारे, फिरून
का जीव तुळा तुळा तुझ्यासाठी जुळतो, उगाच मागे मागे तुझ्या फिर गिरतो.
स्त्रियांना उजव्या हाताला बसवायचं आहे पुरुषांनी.
हरमुनी तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुण गुणतो.
जे मामा कन्यादान करणार असतील त्यांनी लगेचच कन्यादानाच्या ठिकाणी येण्याची कृपा करायची आहे. उजव्या हाताला पत्नीला बसवायचं आहे. पत्नीला आपापल्या उजव्या हाताला बसवा पुरुषांनी.
परक्याचे धन बाबा तुटतो आतून, मला गोठले लक्षण. शुभ मंगल कन्यादान.
उजव्या हाताला आपापल्या पत्नींना बसवायचं आहे.
गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड तिला चंद्राची चंद्राची ग.
गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुण हळवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाची छेडतो.
हॅलो.
हळद पिवळी कोर कवळी, जपून लावा गाली सावळ्या.
हॅलो.
शैतानी नामानि यपठेन शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्यस्य न जायते। शुक्लाभरधरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते। सर्वमांगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलं ये शरदस्तु भगवान् मंगलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृयुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयं येषामिन्दिवर्षां हृदयस्थो जनार्दन। विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये अभिप्सित्यर्थ सिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरै सर्वविघ्नरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वे प्रारब्ध कार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशानं जनार्दन। ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। आपण कन्यादानासाठी जी भांडी किंवा वस्तू आणलेली असेल त्यामध्ये हातातल्या अक्षदा अर्पण करायच्यात. कन्यादान प्रीत्यर्थ करे पूजार्थ अक्षदानयुक्तं ग्रहणं परमेश्वरः. तुमच्यापैकी एका सवाष्णीने नवरदेवांचे पाय धुण्यासाठी पुढे या. तीन पळ्या दोन्ही पायांच्या अंगठ्यांवर वाहा. ओम पाद्यं ग्रहणं देवेश सर्वक्षेम समर्थ प्रभो भक्त्या समर्पितं देवं लोकनाथ नमोस्तुते. ओम नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगधारे अर्घ्यत्मेत प्रतिगृह्यतं शिवरदेवताभ्यो नमः. पाद्यपूजनं करिष्ये. हे पुसून घ्या. एका सवाष्णीने धुतले तर चालतील का? प्रत्येकाला धुवायचेत? अजून कोणाला धुवायचेत का? ओके. पुरुषांनी पुढे या, या लाईनीतल्या पुरुषांनी या पुढे पाणी सोडण्यासाठी. दादा उजवा ठेवा तुमचा, असा उजवा ठेवा. किरण तुझा उजवा ठेव. ती लाईन नंतर घेऊ आपण. मुलीच्या हातावर हात ठेवा. स्त्रियांनी हाताला हात लावा त्यांच्या. दादा या ना पुढे. मुलीच्या दादांच्या हातावर हात ठेवा. आता या इकडे, या इकडे ठेवा. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणे द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगे चतुष्के कलियुगे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे गोदावरी दक्षिणत्रे शालिवाहनशके 1947 विश्वावसुनाम संवत्सरे आदित्यादि वर्तमान एवं गुणविशेषणं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ.
कन्यकाया विवाह प्रीत्यर्थे कन्यादान अहं करिष्ये. सोडून द्या त्यांच्या हातावरती पाणी, सोडा खाली. चला दुसरे इकडचे ह्या लाईनीतले चला, तोपर्यंत तुम्ही भांड्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून घ्या. आरतीच्या ताट घ्या तिकडे ठेवा, तुमचा हात तसाच ठेवा दोघांचा. किरण तुझा उजवा. मुलीच्या हातावरती पुरुषांनी हात ठेवा, ठेवा इकडे या बाजूला या ना, या ना, या बाजूला या ना, इथे या ना, उभे राहा ना असे. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणे द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके 1947 विश्वावसुनाम संवत्सरे आदित्यादि वर्तमान एवं गुणविशेषणं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. सगळ्यांनी म्हणायचं मम किरण नामने कन्यकाया विवाह प्रीत्यर्थे कन्यादान अहं करिष्ये. सोडून द्या त्यांच्या हातावरती पाणी. सोडायचं कोणी राहिलंय का? नाही राहिलं. हळद कुंकू अक्षदा आपापल्या भांड्यावर किंवा वस्तूवर व्हायचे आणि उभं राहून नवरदेव नवरीच्या हातांमध्ये आपण आणलेली वस्तू किंवा भांडी जी काय असेल ते देऊन टाकायची. मुलीला कन्यादान करायचं जर कोणी राहिलं असेल तर लगेचच मंडपामध्ये यायचं आहे. मुलीला कन्यादान करायचं जर कोणी राहिलं असेल तर लगेचच स्टेजजवळ येण्याची कृपा करायची आहे.
हॅलो.
मुलीला कन्यादान करायचं जर कोणी शिल्लक राहिलं असेल तर लगेचच स्टेजवरती यायचंय.
मुलीला कन्यादान करायचं जर कोणी शिल्लक राहिलं असेल तर लगेचच स्टेज जवळ येण्याची कृपा करायची आहे.
दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले.
ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे, आज दारापुढे रांगोळी खुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे रांगोळी खुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी, दारी मंडपी.